जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो आहोत त्या किल्ल्यावर जिथं मराठ्याच्या पराक्रमाची, स्त्री शौर्याची आणि स्वराज्याच्या निष्ठेची गाथा कोरली गेली आहे, पन्हाळगड. आणि इथेच उभा आहे इतिहासाचा साक्षीदार tararani rajwada. शिवपुत्र श्री शंभू छत्रपतींच्या औरंगजेबाने केलेल्या क्रूर हत्येनंतर स्वराज्याचा राजधानीचा गड रायगड मोगलांच्या ताब्यात गेला. त्यानंतर राजाराम महाराजांनी दक्षिणेकडे जिंजीच्या किल्ल्यामधून औरंगजेबाशी कडवी झुंज मांडली. तर इकडे maharashtraतील स्वराज्याचा कारभार पन्हाळगडावरून चालू होत होता. मोगल मर्दिनी maharanitarabai साहेबांनी सन 1708 मध्ये पन्हाळगडाला राजधानीचा दर्जा दिला आणि राजधानीसाठी आवश्यक असणारी बांधकाम करून घेतली. त्यातील एक बांधकाम म्हणजे हा rajwada होय. हा rajwada मराठा वास्तुरचनेचा एक उत्तम नमुना आहे. maharanitarabai साहेबांनी स्थापन केलेल्या karvir राज्याचा राज्यकारभार त्यानंतर तब्बल 2 शतके याच राजवाड्यातून चालत होत होता. या राजवाड्यातील एका चौकामध्ये सुंदर तुळशी वृंदावन असून याच राजवाड्यात छत्रपतींचे देवघरही आहे. याच राजवाड्यातून tararaniने आपल्या मंत्र्यासोबत स्वराज्याच्या पुनर्स्थापनेसाठी योजना आखल्या. राजवाड्यातील जुन्या दगडी भिंती, चौकोनी दरवाजे आणि राजगादीचा बाग आजही त्या इतिहासाची साक्ष देतात. इथं उभं राहिलं की असं वाटतं जणू त्या काळातील रणशिंगांचा आवाज अजूनही हवेत घुमतोय. tararaniंनी 7 वर्षापेक्षा जास्त काळ स्वराज्याचं नेतृत्व केलं. त्यांनी औरंगजेबाच्या सैन्याला सतत छळून ठेवले आणि अखेर मराठा साम्राज्य पुन्हा उभं राहिलं. त्याचं हे शौर्य आजही marathi मातेच्या रक्तात आहे. आज पन्हाळगड आणि tararani rajwada हे kolhapur जिल्ह्यात ऐतिहासिक आणि पर्यटन स्थळ दृष्ट्या महत्त्वाचं ठिकाण आहे. येथे दरवर्षी हजारो पर्यटक आणि इतिहासप्रेमी येऊन स्वराज्याचा अभिमान अनुभवतात. जर तुम्ही कधी kolhapurात आलात तर tararani राजवाड्याला नक्की भेट द्या आणि मराठ्यांच्या पराक्रमाची साक्षीभूत जागा अनुभवून बघा. काळ बदलला, माणसं बदलली, पण या राजवाड्याच्या भिंतीवर अजूनही त्या पावलांचा आवाज ऐकू येतो. त्या एका राणीने इतिहास नाही, स्वाभिमान जिवंत ठेवला. ही आहे ती भूमी जिथे एका राणीने आपला संसार नाही तर स्वराज्य वाचवायचं ठरवलं. tararaniंचे शौर्य म्हणजे प्रत्येक marathi माणसाचा अभिमान. त्या राणीने रणांगण आजही पन्हाळगडावर उभं आहे आणि सांगतंय, जोपर्यंत या मातीचा श्वास आहे तोपर्यंत स्वराज्य जिवंत आहे. ही कथा आहे त्या राणीची जिने स्वराज्य जिवंत ठेवलं. जर तुम्हालाही marathi शौर्याचा अभिमान वाटत असेल तर हा व्हिडिओ like करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच marathi इतिहासाच्या कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला subscribe करा. जय भवानी, जय शिवराय.